नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. तर होपमिरर फाउंडेशनच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन. होपमिरर फाउंडेशनचे संस्थापक रमजान शेख यांच्या वाढदिवसानिमित्त एका स्मरणीय इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात विविध समुदायातील लोकांना एकत्र आणले गेले, जे एकता आणि सौंदर्याच्या सुंदर भावनेचे प्रतीक आहे.
संजोग वाघेरे पाटील, बाळाराम पाटील, बबन पाटील, सतीश पाटील, सुदाम पाटील आणि भावना घाणेकर यासारख्या प्रमुख व्यक्तींनी उपस्थिती दर्शवली. त्यांच्या उपस्थितीने फाउंडेशनच्या उपक्रमांना आणि एकत्रिततेच्या त्यांच्या सामायिक दृष्टिकोनाला त्यांचा पाठिंबा अधोरेखित केला. या मेळाव्यात मुस्लिम आणि हिंदू समुदायांचा सक्रिय सहभाग होता, ज्यात आंतरधर्मीय सद्भाव आणि परस्पर आदर दिसून आला. हा कार्यक्रम विविध क्षेत्रातील लोकांना एकत्र येण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आणि बंध मजबूत करण्यासाठी एक व्यासपीठ बनला आहे. रमझान शेख यांनी शांततापूर्ण सहअस्तित्व आणि सुसंवादी जीवनाचे महत्त्व अधोरेखित करून एक प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी उपस्थितांचे आणि होपमिरर फाउंडेशन टीमचे मनापासून आभार मानले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.